इडापिडा टळो आणि बळीराजाचे राज्य येवो. अजून सुद्धा आपली महिला आपल्या भावाला ओवाळताना हीच म्हणते. म्हणून आपण काय करतोय, बळीराजाचं पूजन.
शला सावंत यांच्या लग्नाचा देखील हा आजचाच वाढदिवस आहे. म्हणून पंचांग, मुहूर्त, कर्मकांड या सर्व गोष्टींना बाजूला सारून ही तारीख काढलेली आहे. आहेत. या ठिकाणी बळीपूजन होत आहे, म्हणजे अनेक गोष्टींना या ठिकाणी फाटा देऊन हा विवाह सोहळा होत आहे. हा विवाह सोहळा संपन्न होत असताना दोघं एकमेकांची शपथ घेऊन की आम्ही आमचा संसार आनंदाने महापुरुषांच्या विज्ञानवादी विचारांना अभिप्रेत राहून हा.
सकाळी चालू तर.
हा व्यवस्थित करा, शेतकरी राजाचे पहिले आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.